नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. वांग्याची भाजी तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवलीच असेल, जसं की भरलेलं वांग, खारं वांग किंवा वांग्याचं भरीत वगैरे. पण आज आपण जरा वेगळं हटके गावाकडच्या पद्धतीने चविष्ट असं ठेच्यातलं वांग बनवतोय. चला मग हे ठेच्यातलं वांग कसं बनवायचं ते आता पाहूया. त्यासाठी इथं मी चार पाच काटेरी वांगे घेतले आहेत. हे आमच्या शेतातलेच वांगे आहेत. तर हे वांगे भरताचे वांगे नसून हे भाजीचे वांगे आहेत. हे जरा काटेरी वांगे आहेत, हे चवीला खूप छान लागतात. तर सर्वात अगोदर हे वांगे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. हे काटेरी वांगे असल्यामुळं मी याचे जरा काटे आणि साईडचा भाग कट करून घेते. पण जर तुमचे काटेरी वांगे नसतील तर हे काटे वगैरे काढायची आवश्यकता नाही, डायरेक्ट तुम्ही कट करू शकता. आपण भरलेल्या वांग्यासाठी जसं अधिकच्या चिन्हामध्ये वांग कट करून घेतो तसंच हे वांगे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आतमध्ये कीड वगैरे आहे का हे जरा चेक करायचं. तर अशाच पद्धतीने सर्व वांगे मी कट करून घेतले आहेत. वांगे कट करून झाल्यानंतर ते पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजे मग ते काळे पडत नाहीत. तर हे वांगे आता साईडला असेच ठेवून देऊया. त्यानंतर आता गॅसवर मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाला की यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्याचे तुकडे असे कट करून घालायचे. त्यानंतर आठ दहा लसणाच्या पाकळ्या घालायच्या. यावर थोडंसं तेल घालायचं आणि हे लसूण आणि मिरची जरा डाग पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. लसूण आणि मिरची एक दोन मिनिट परतल्यानंतर यामध्ये दोन चमचे शेंगदाणे घालायचे. आता हे सर्व आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचंय. मिरच्या अशा तुकडे करूनच भाजून घ्यायच्या. अख्ख्या मिरच्या जर तेलामध्ये टाकल्या तर त्या फुटून अंगावर उडू शकतात, म्हणून मग अशा तुकडे करूनच घाला. तर तीन चार मिनिट हे भाजल्यानंतर बघू शकता शेंगदाणे छान खरपूस भाजले गेले आहेत आणि हिरव्या मिरची आणि लसणावर छान डाग सुद्धा पडलेले आहेत. तर हे आपलं चांगलं भाजून झालेलं आहे, तर ते आता आपण काढून घेऊया. आता त्याच तव्यामध्ये चमचाभर तेल घालूयात आणि एक एक करून कापलेले वांगे यामध्ये सोडूयात. पाण्यातून वांगे निथळून काढल्यानंतर कॉटनच्या कपड्याने मी सुकवून घेतले आहेत. तर हे वांगे तेलामध्ये डाग पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता वांग्यालाही छान डाग पडले आहेत. आता काय करायचं, यावर अशा प्रकारचं भांडं ठेवायचं आणि गॅस लो करून हे वांगे आपल्याला मौसूद होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. पाच मिनिटांनंतर झाकण उघडून हे वांगे उलटपालट करून घ्यायचे, म्हणजे मग हे सर्व बाजूने चांगले व्यवस्थित शिजले जातील. परत आता यावर झाकण ठेवून हे वांगे शिजू द्यायचे. दोन मिनिटांनी झाकण उघडूयात. वांगी बऱ्यापैकी मऊ झाले आहेत, चांगले मौसूद झाले आहेत. तर आता काय करायचं, उलथाण्याने किंवा चाकूच्या साहाय्याने वांग्याचं देठ असं काढून घ्यायचं. उलथाण्याने नाही कट झालं तर चाकूने हे पटकन देठ काढता येतं.
सर्व वांग्याचे देठ आपले काढून झालेले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि भाजून घेतलेली हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे घालायचे. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. परत यावर थोडंसं तेल घालायचं आणि झाकण लावून याला एक वाफ घ्यायची. गॅसची फ्लेम लोच आहे. मिनिटभर वाफ दिल्यानंतर आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा हळद घालायची. मी इथं खडा मीठ घातलेलं आहे, त्यामुळं याला खूप छान चव येते. सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तांब्याच्या साहाय्याने हे रगडून घ्यायचं. खूप बारीक रगडायचं नाही, जरासं जाडसरच हे रगडून घ्यायचं. मी खडा मीठ घातलं, याने छान चव येते, तेही चांगलं बारीक झालं पाहिजे. तसंच शेंगदाणे सुद्धा चांगले रगडले गेले पाहिजेत. अख्खे शेंगदाणे घालण्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा जाडसर कूट घातला तरी चालेल. मला ठेच्यामधले शेंगदाणे खायला खूप आवडतात म्हणून मी अख्खे शेंगदाणे घातले आहेत. तर बघा, सर्व जाडसर हे आपलं रगडून झाले आहे. आता तांब्याला लागलेलं हे काढून घ्यायचं. सर्व व्यवस्थित परतून झालंय. तर हे आपलं गावरान पद्धतीचं ठेच्यातलं वांग तयार झालंय. तर गॅस बंद करून हे आता काढून घेऊया. खूप छान लागतं हे ठेच्यातलं वांग, भाकरी चपातीबरोबर खायला खूप भारी लागतं. खूप सोपी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.